नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर रामेश्वरम हे एक तीर्थ स्थान आहे जे भारतातील चार धामपैकी एक महत्त्वाचं तीर्थस्थान आहे. तर इथे आपल्याला कसं जायचं, तिथे गेल्यानंतर काय काय पाहायचं, कुठे कुठे फिरायचं, कसं फिरायचं, काय खायचं, कसा प्रवास करायचा, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काय काय खरेदी करायचे आणि रामेश्वरम ट्रिपसाठी किती तुम्हाला खर्च येईल ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर ओरिजिनल मोती कसे ओळखायचे आणि इथे भेटणारी मोत्याची माळ ही ओरिजिनल असते का ते सुद्धा सर्व मी माहिती देणार आहे. तर आपला व्हिडिओ सुरू करूया. रामेश्वरमला जाण्यासाठी तुम्हाला मदुराईपर्यंत ट्रेन अवेलेबल असतात. प्रत्येक राज्यातून ट्रेन ह्या मदुराईपर्यंत अवेलेबल असतात. मंडपम हे रामेश्वरमच्या अगदी जवळचं स्टेशन आहे, परंतु तिथपर्यंत सर्व ट्रेन पोहोचू शकत नसल्याने तुम्हाला मदुराईमध्येच उतरावं लागतं आणि तिथून पुढचा प्रवास हा बसने करावा लागतो. प्रायव्हेट बस आणि गव्हर्नमेंट बस अशा दोन्ही पद्धतीच्या बस अवेलेबल असतात. तुम्हाला या बसने 200 ते 300 रुपीज खर्च येतो रामेश्वरमला जाण्यासाठी मदुराईमधून. तर आम्ही मदुराईमधून सकाळी रामेश्वरमसाठी निघालो होतो. तर 2 ते 3 तासाचा हा प्रवास आहे. तर इथून पुढे आम्हाला 3 तास लागले होते रामेश्वरमला पोहोचण्यासाठी. रामेश्वरमच्या अगदी जवळ पोहोचणार तोपर्यंत अगोदर लागतो तो म्हणजे पंबन ब्रिज. तर पंबन ब्रिज हा भारतातील तमिळनाडू राज्यातील रामेश्वरम बेटला एक मुख्य भूमीशी जोडणारा ऐतिहासिक पूल आहे. हा पूल भारतातील पहिल्या समुद्रावर बांधलेला रेल्वे पूल असून 1914 साली बांधला गेला आहे. इंदिरा गांधी पूल असे सुद्धा याला म्हटले जाते. तर तमिळनाडूमधील पंबन बेटावरून रामेश्वरमला जोडतो हा ब्रिज. भारतीय महासागरातील पंबन खांडीसाठी हा बांधला आहे. 1914 साली उघडला गेला आणि भारतातील सर्वात जुना समुद्र पूल आहे. याची लांबी 2 ते 3 किलोमीटर लांब आहे, जो भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा समुद्र पूल आहे. बांद्रा वर्ली सी लिंक नंतर असा हा पूल आहे. तर हा पूल कॅन्टिलिव्हर ब्रिज प्रकारात येतो. ब्रिजमध्ये मॅन्युअल लिफ्टिंग अरेंजमेंट आहे, ज्यामुळे जहाजांना खाडीमधून जाण्यासाठी मार्ग मोकळा होतो. म्हणजे हे पूल आहे तो दोन्हीकडून आपल्या आप ओपन होतो जहाजा आले की, आणि खाडीमधून इथून जहाजा सहज जाऊ शकतात. तसेच सुरुवातीला फक्त रेल्वेसाठी पूल होता, परंतु 1988 साली यामध्ये रस्त्यासाठी स्वतंत्र पूल बांधला गेला आहे. रामेश्वरम हे हिंदू धार्मियांचे एक महत्त्वाचे स्थळ आहे. भारत व श्रीलंका यांच्यातील नजीकचा हा समुद्र मार्ग असल्याने संरक्षण आणि व्यापारासाठी सुद्धा हा खूप छान असा एक पंबन ब्रिज आहे. पंबन पूल वादळांसाठी अतिशय संवेदनशील आहे. 1964च्या रामनाथपुरम चक्रीवादळाने पूल मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त केला होता, पण त्यानंतर पुन्हा दुरुस्त करून हा आता नवीन पूल बांधून रेडी झालेला आहे. परंतु सध्या हा पूल सुरू नसल्यामुळे इथून ट्रेन रामेश्वरमला जाऊ शकत नाही, त्या मंडपमपर्यंतच पोहोचू शकतात. तर अलीकडे बघू शकता तुम्ही, हा जुना पूल आहे आणि तो जो आहे तो आता नवीन पूल बांधलेला आहे. खूप सुंदर असा हा पूल आहे, परंतु याचं ओपनिंग अजून झालेलं नाही आहे. तर 2025मध्ये नवीन पंबन रेल्वे पूल सुरू करण्याचे काम अजून पण चालूच आहे त्याच्यामध्ये. तर लिफ्टिंग करून तंत्रज्ञानावर आधारित असा हा पूल आहे, त्यामुळे हा आपल्या ओपन होणार आहे. त्या पंबन ब्रिज झाल्यानंतर आम्ही लगेच रामकुंडमध्ये गेलो. तर रामकुंड हे जवळच होतं, तिथे सुद्धा आम्ही गेलो, तिथे दर्शन घेतलं. त्यानंतर पुढे निघालो, धनुष्यकोडीसाठी निघालो. तर धनुष्यकोडीला जाताना धनुष खूप मोठा असा हा समुद्र आहे. रामकुंड बघितल्यानंतर धनुष्यकोडीला निघालो. त्यासाठी जात असताना आम्हाला मध्येच बस थांबवल्याने तिथे काही समुद्रकिनारी हे असे शंख, शिपले, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या समुद्री वस्तू होत्या ज्या आम्ही बघितल्या. तिथे असणाऱ्या दगडांपासून हे बनवलेले असे उकळ होते. खूप छान असे हे उकळ होते. तर इथं राम आणि लक्ष्मण पावलाची सुद्धा ठसे होते. तर अशा प्रकारचे हे उकळ समुद्राच्या कडावर असलेल्या दगडांपासून हे वेगवेगळे बनवलेले आहेत. खूप छान पद्धतीचे हे उकळ आहेत आणि वजनाने हलके आणि भारदार असे हे खूप चांगले होते. तर त्यानंतर पुढे आम्ही धनुष्यकोडीसाठी निघालो. तर हे ठिकाण रामेश्वरपासून 20 किलोमीटर अंतरावर असून पुराणकथामध्ये याला रामायणाशी संबंध आहे असे मानले जाते. तर भगवान श्रीराम आणि श्रीलंका जिंकण्यासाठी येथेच राम सेतू बांधला होता. रामेश्वरमला श्रीलंकेच्या मन्नार बेटाशी जोडले आहे. युद्धानंतर श्रीरामाने हनुमानाच्या विनंतीवरून धनुष्याच्या टोकाचे हा सेतू जोडला, त्यामुळे त्याला धनुष्यकोडी असे नाव पडले आहे. धनुष्य कोडीजवळ समुद्रात अद्यापही रामसेतूचे अवशेष दिसतात, जे भारत आणि श्रीलंकेच्या दरम्यान पाणथळ भागांमध्ये आहेत. सध्या ह्याच्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात असल्याने ते दाखवणे शक्य झाले नाही, परंतु पुढे गेलं तर रामसेतू जो जो बांधला होता तो अगदी खूप कमी प्रमाणात लांबून सुद्धा दिसू शकतो. मी तो दाखवणारच आहे. तर इथे आम्ही पोहोचल्यानंतर थोडंसं अननस वगैरे खाऊन घेतलं. खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला इथे खाण्यासाठी सुद्धा भेटेल आणि शिवाय तुम्हाला फक्त पाण्याची बॉटल अवेलेबल होणार नाही, बाकी सर्व इथं खाण्यासाठी अवेलेबल होईल. त्यासाठी तुम्ही स्वतःची पाण्याची बॉटल नक्कीच घेऊन जा. एवढं पाणी असतं तरीसुद्धा तुम्हाला पाणी पिण्यासाठी भेटत नाही. तर इथे आमचं फिरून झालं थोडंसं, तर आम्ही तसंच पुढे निघालो. तुम्हाला मी दाखवतच आहे की आपण धनुष्यकोडी म्हणजे रामसेतूच्या अगदी जवळ पोहोचतोय आणि रामसेतूच्या जवळ पोहोचून अगदी शेवटचं टोक आहे हे धनुष्यकोडी. हे मला ड्रोनच्या साहाय्याने दाखवता आलं नसल्यामुळे हे अशा पद्धतीने दिसू शकता तुम्ही बघा. तर जेव्हा ड्रोनने दाखवलं जाईल त्यावेळेस तो धनुष्यकोडी पूर्णपणे व्यवस्थित असं वरून दिसतं. तर कॅमेऱ्याच्या साहाय्याने फक्त एवढंच हे दिसू शकते. तर आपण हा धनुष्यकोडीचा जो स्तंभ आहे तिथंपर्यंत पोहोचलो आहे आणि हाच शेवटचा स्तंभ आहे जिथे भारताचा शेवटचं टोक असं मानलं जातं आणि इथून पुढे श्रीलंका फक्त 18 किलोमीटर आहे समुद्री मार्गे. ते येथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मोत्याचे दागिने, शंख, शंखांपासून बनवलेल्या वेगवेगळ्या वस्तू, तसेच प्रत्येक शंखांवरती डिझाईन, कॅपिटल्स, वेगवेगळे लेटर्स लिहिलेले सुद्धा शंख अवेलेबल होते. तर शंखापासून आणि समुद्रापासून वेगवेगळ्या वस्तू मिळवलेल्या इथे खूप जास्त प्रमाणात विकायला भेटतात तुम्हाला. तर शंखाच्या ह्या वस्तू नक्कीच तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. इथे समुद्रात मिळालेल्या वस्तूंपासून बनवलेले हे झाड, हे खूप वेगवेगळ्या डिझाईन्सचे मण्यांचे मोती पाहायला भेटतात. त्याशिवाय आम्ही धनुष्यकोडीच्या या स्तंभापर्यंत पोहोचलो. धनुष्यकोडी ही तीन बाजूनी समुद्राने वेढलेली आहे आणि इथे निळ्या पाण्याने सुंदर असे दृश्य सर्वकडून दिसून येते. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी वेगवेगळे अद्वितीय दृश्य तुम्हाला अनुभवायला भेटते. इथेच आहे जो रामसेतू, जो लांबून थोडासा दिसण्यासाठी प्रॉब्लेम होतोय, तर हा मी मोबाईलमध्ये दृश्य कॅच करू शकले नाही, परंतु इथेच रामसेतू आहे जे तुम्हाला दिसतच असेल, अगदी नॉर्मल नॉर्मल थोडंसं दिसते. तर इथेच रामसेतू आहे जो रामानी सीतेला आणण्यासाठी श्रीलंकेत जाण्यासाठी बांधलेला होता. 1964मध्ये आलेल्या प्रचंड चक्रीवादळामुळे धनुष्यकोडी गाव हे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. त्यावेळी या भागात रेल्वे सेवा उपलब्ध होती, परंतु हे सर्व नष्ट झाल्यामुळे ती बंद झालेली आहे. अनेक भाविक इथे येऊन समुद्र स्नानसुद्धा करतात. तर आमचं धनुष्यकोडी फिरून झालं की पुन्हा आम्ही आलो रामेश्वरमला. रामेश्वरमचं हे रंगनाथ स्वामी म्हणून सुद्धा हे मंदिर प्रसिद्ध आहे. तर रामेश्वरमच्या अगदी मंदिराबाहेर आम्ही येऊन बघितलं तर तेव्हा दर्शनासाठी जी लाईन होती ती इथूनच सुरू होत होती. परंतु दर्शनाला जाण्या अगोदर तुम्हाला तिथे रंगनाथ स्वामींच्या मंदिरासमोर जे समुद्र आहे त्यामध्ये आंघोळ करून पुन्हा 22 कुंडाला आंघोळ करण्यासाठी जायचं असतं. तर इथे तुम्हाला त्या अगोदर जाण्याआधी खूप वेगवेगळ्या प्रकारचे शंख, शिंपले यांच्यापासून बनवलेल्या वस्तू बघायला भेटतात, जे तुम्ही समुद्राकडे जेव्हा जात असता त्यावेळी वाटेत हे सर्व छोटे छोटे दुकानं आहेत, त्यामध्ये तुम्हाला शंख शिंपल्यापासून बनवलेले वेगवेगळ्या मूर्त्या, वेगवेगळे तोरण, शंख शिंपल्याचे डिझाईन्सच्या आकाराचे वेगवेगळे खूप छान पद्धतीचे तोरण हे बघायला भेटते. तर आरशांनाही खूप सुंदर अशा पद्धतीने त्यांनी सजवलेलं होतं. तर तोरणंसुद्धा खूप वेगवेगळी होती, जे पूर्णपणे शिंपल्यांपासून बनवलेली होती. शंखसुद्धा इथे तुम्हाला वेगवेगळ्या कलर्समध्ये बघायला भेटतात आणि त्याच्यापासून वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा. तर शंखही वेगवेगळे असतात. काही शंख असे असतात की त्यामधून तुम्हाला समुद्राच्या पाण्याचा आवाज येतो आणि समुद्राच्या पाण्याचा आवाज आल्याने ते आपण असं वाटतं की समुद्रातच आहे. तर हे खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथे माळासुद्धा भेटतात ज्या शिंपल्यांपासून बनवलेल्या असतात, शंखांपासून.
इथे हे तुम्ही बघू शकता की हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये खूप छान पद्धतीचे तुम्हाला खरेदी करण्यासाठी सुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्ही नक्कीच ह्याला व्हिजिट करू शकता. समुद्राला जाण्याच्या अगोदर आम्ही हे सगळं बघितलं होतं. हे अशा प्रकारचे मिरर अवेलेबल असतात. खूप छान पद्धतीने हे शंखाचे डेकोरेशन केलेले आहे. तर मला हे खूप जास्त आवडलं होतं. तुम्हाला आवडलं असलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. ह्या सर्वांची प्राईस 100 रुपयेपासून सुरू होते ते 300, 400, 1000, 2000, 3000 अशापर्यंत हे मिरर तुम्हाला भेटतात. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन, परंतु सर्व डिझाईन हे शिंपल्यांपासून आणि शंखांपासूनच बनवलेले असते. तर इथे हे बघू शकता, नारळावरती सुद्धा तुम्हाला कोरून हनुमानाचं चित्र, शिवाय त्यामध्ये गणपती, वेगवेगळे असे मूर्त्या त्या नारळावरती सुद्धा बनवल्या आहेत. तर हे सर्व झालं की आम्ही समुद्राकडे गेलो. तिथे खूप वेगवेगळ्या बोट्स असतात आणि त्यामधून तुम्हाला रामेश्वरमचं समुद्रसुद्धा फिरवला जातो. तर आम्हाला घाई असल्यामुळे आम्ही अगोदर स्नान करून मंदिरात जाण्यासाठी फक्त तयारी केली. तर हे रामेश्वरमचं मंदिर पर्यटन स्थळ म्हणून खूप प्रसिद्ध आहे. रामायणातील कथेनुसार भगवान श्रीरामाने याच समुद्राच्या पाण्यावर रामसेतू बांधून श्रीलंकेपर्यंतचा मार्ग तयार केला होता. येथे असलेले पाणी पवित्र मानले जाते आणि भाविक येथे स्नान करून मोक्षप्राप्तीची इच्छा व्यक्त करू शकतात. तर आम्ही सुद्धा ही इच्छा व्यक्त करण्यासाठीच इथे गेलेलो होतो. तर रामेश्वरमचा समुद्राचा उतळ भागांमध्ये रामसेतूचे अवशेष आढळतात. हा उतळ भाग भारतात श्रीलंका यांना जोडतो. तर समुद्र मार्गाने फक्त 18 किलोमीटर आहे. तर इथे रामसेतू स्पष्ट दिसतो, परंतु हे खूप दुर्मिळ दृश्य झालेलं आहे, त्यामुळे हे फोटोमध्ये कॅच होत नाही. तर यामध्ये रामेश्वरमला उथळ आणि शांत असा हा समुद्र आहे. तर समुद्राच्या तळाचा भाग हा खडखळ असून पाणी पारदर्शक आहे. येथे हिंदू धर्मातील चार धामांपैकी एक हे रामेश्वरम धर्म आहे. तर रामायणातील कथेनुसार भगवान श्रीरामाने लंकेवर विजय मिळवल्यानंतर रावण वधामुळे झालेल्या पितृदोषातून मुक्त होण्यासाठी रामेश्वरम येथे पिंडदानाने तर्पण केले. याच ठिकाणी भगवान रामाने शिवलिंगाची स्थापना करून महादेवाची पूजा केली होती. त्यामुळे हे स्थान धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानले जाते. हिंदू धर्मानुसार पिंडदान केल्याने मृतात्म्यांना शांतता मिळते, जे पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्तता आणि मोक्ष मिळते. रामेश्वरम हे समुद्रकिनारी असल्याने येथे गंगा, यमुना, सरस्वती या सर्व नद्यांच्या पवित्रतेचा समावेश असल्याने पिंडदानाचे अधिक महत्त्व वाढते. त्यानंतर आम्ही समुद्रातून आंघोळ झाली की 22 कुंडाची आंघोळ करण्यासाठी रामेश्वरमच्या मंदिराच्या आतमध्ये गेलो. तर तिथे तुम्हाला 1100 रुपये मागून रामेश्वराचे 22 कुंडाचे स्नान करून दिले जाईल असे सांगतात, परंतु असं न करता आतमध्ये जाऊन 25 रुपयेचं तिकीट काढून फक्त तुम्ही त्यामध्ये पवित्र कुंडांमध्ये आंघोळ करू शकता. तेही 22 कुंडांमध्ये आंघोळ करण्यासाठी कमीत कमी अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागतो.
तर हे असे मानले जाते की भगवान श्रीरामाने लंकेवर विजय मिळवल्यानंतर आणि रावण वधामुळे झालेल्या ब्रह्महत्या दोषातून मुक्त होण्यासाठी येथे पवित्र जलाशयांमध्ये स्नान केले होते. त्यामुळे याच कारणासाठी हे 22 कुंड अत्यंत पवित्र मानले जातात. भाविक रामेश्वराच्या समुद्रात स्नान केल्यानंतर 22 कुंडामध्ये स्नान करतात. तर तुम्ही फसवणूक न करून घेता अगोदर 22 कुंडाची आंघोळ करू नका, तर अगोदर समुद्राची करा आणि नंतर 22 कुंडाची आंघोळ करा आणि नंतर मंदिरात दर्शनासाठी जा. तर असं केल्याने वेगवेगळ्या पापांपासून मुक्ती आणि आत्मशुद्धीकरण होत असतं. तर 22 ही संख्या जन्म, मृत्यू आणि मोक्षाच्या चक्राचे प्रतीक असल्यामुळे या कुंडामध्ये स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते. तर आम्ही इथे आंघोळ करून झाली, फ्रेश झालो, कपडे वगैरे चेंज करून पुन्हा मंदिरात दर्शनासाठी निघालो होतो. तर आमचे 22 कुंडाची आंघोळ करण्यासाठी आम्हाला कमीत कमी पाऊण तासाचा वेळ लागला आणि त्यानंतर आता मंदिरात दर्शनासाठी निघालो. तर दर्शनासाठी इथे नेहमीच गर्दी असते. तर तुम्ही दर्शनासाठी जेव्हा गर्दी असेल त्यावेळी बुकिंग करू शकता. तर 200 आणि 100 रुपये प्रति बुकिंग असं करूनसुद्धा तुम्ही दर्शन लवकर करू शकता. परंतु आम्ही असं काही न करता लाईनमध्ये लागून दर्शन केलं, त्यामुळे आम्हाला कमीत कमी 2 ते 1.5 तासाचा वेळ लागला होता. आम्ही रामेश्वरमच्या दर्शनासाठी लाईनमध्ये लागलो आणि त्यानंतर दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी होती, परंतु थोडं थोडं करून वेळ आमचा लवकर असा निघून गेला. शिवलिंगासाठी हनुमानाला कैलाश पर्वतावर पाठवले, परंतु विलंब झाल्यामुळे सीतामाता यांनी वाळूचे शिवलिंग तयार केले होते. त्याला रामलिंग असे सुद्धा म्हणतात आणि त्याच रामलिंगाची पूजा इथे रामेश्वरमच्या मंदिरात केली जाते. हनुमानाने आणलेले हे शिवलिंग येथे स्थापन करण्यात आले, त्याला हनुमद्दलिंग असं म्हणतात. ज्योतिर्लिंगाचे महत्त्व म्हणजे रामेश्वराचे शिवलिंग हे 12 पवित्र ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. असे मानले जाते की ज्योतिर्लिंगाचे दर्शन केल्याने भक्तांचे सर्व पाप नष्ट होऊन मोक्ष प्राप्ती होते. याच प्रकारे अद्वितीय स्थान आहे हे, जिथे शिव आणि वैष्णव परंपरा एकत्र येतात. येथे राम आणि शिव यांची उपासना एकाच ठिकाणी केली जाते. तर शिवलिंग येथे शिवलिंगाची पूजा आणि पिंडदान केल्याने पितृदोषाचा सुद्धा नाश होतो असं सुद्धा मानलं जातं. तर आमचं दर्शन झालं आणि दर्शन होऊन पुन्हा आम्ही घरी निघालो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी असतं ते म्हणजे मणिदर्शन. हे मणिदर्शन खूप पवित्र असं दर्शन आहे आणि ते फक्त सकाळी 4 वाजताच होतं. त्यासाठी तुम्हाला 3 वाजता लाईनला लागावं लागतं आणि 3 वाजता लाईनला लागून तिथे तुम्ही 200 रुपये पर व्यक्ती तिकीट काढू शकता किंवा 100 रुपये, अशा 2 प्रकारच्या लाईन असतात. तर त्यानुसार तुम्ही तिकीट काढून मणिदर्शनासाठी जाऊ शकता. आणि ते मणिदर्शन म्हणजे खूप वेगळे अलौकिक असे एक दर्शन आहे. तुम्ही जर रामेश्वरमला जाणार असाल तर नक्कीच मणीचे दर्शन घ्या आणि ते घ्यायला मात्र विसरू नका. सकाळी 3 वाजता सुद्धा तेवढीच गर्दी असते जेवढी तुम्ही आता बघू शकता. सकाळचे पहाटे 3 वाजलेले आहेत, पण मंदिरात असं वाटत नाही, मंदिराचा परिसर असं वाटत नाही की तिथे गर्दी नाही बिलकुल. तर खूप गर्दी असते 3ला सुद्धा. तर तुम्ही लवकर जा आणि लवकर लाईनला लागून दर्शन घ्या. तर हे पहाटे 3चं हे मंदिराचं दृश्य आहे. खूप सुंदर आणि मनाला भाळावून टाकणारं असं हे दृश्य आहे. पहाटे 3ला आम्ही मनी दर्शन केलं, आमचं तेही दर्शन खूप छान प्रकारे झालं. आणि त्यानंतर आम्ही मंदिरातून बाहेर आलो. तर हे तुम्ही बघू शकता, हे असं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेर सुद्धा तेवढीच गर्दी असते पहाटेची सुद्धा. तर हे मंदिराचं मुख्य द्वार आहे जिथं तुम्ही दर्शनासाठी जाऊ शकता. इथूनच लाईन सुरू होते. तर मणिदर्शनाला पण इथूनच तुम्ही जाऊ शकता आणि जेव्हा दिवसभर चालू असतं मंदिर तेव्हासुद्धा तुम्ही इथूनच जाऊ शकता. त्यानंतर हे अशा प्रकारचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. ह्याच्यावरती शिल्पाकृती आहे त्या मंदिरावरती. आणि आता इथे ओणम आणि पोंगल हा सण येत असल्यामुळे अशा प्रकारचे केरळमधील हे लोक असतात जे दर्शनासाठी आलेले असतात, त्यांचंही खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यानंतर आम्ही 10 वाजता सकाळी अब्दुल कलाम हाऊसमध्ये गेलो, तिथेही सर्व व्यवस्थितपणे बघितलं. आणि त्यानंतर आम्ही गेलो मोती खरेदी करण्यासाठी. तर मोत्याची ही ओरिजिनल माळ होती आणि ही मोत्याची ओरिजिनल माळ 3200 रुपयाला एक होती. तर त्यानंतर मोत्यांमध्ये वेगवेगळे कानातले होते, ब्रासलेट होतं, वेगवेगळे अँकलेट होते, खूप वेगवेगळ्या मोत्यांच्या डिझाईन्स अवेलेबल होत्या. तर खरा मोती पाण्यात टाकला थोडासा जड वाटतो आणि बुडतो, तर हलके मोती वजनाने बनावटी ते पाण्यावर तरंगतात. त्यानंतर इथे रामेश्वरमला येण्याचा आणि जाण्याचा राहण्याचा सर्व मिळून 7 ते 8 हजार रुपये पर व्यक्ती असा खर्च होतो. तर इथे आमचे रामेश्वरमची ट्रिप पूर्णपणे सर्व फिरून झालं व्यवस्थित, खूप छान झाली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर लाईक, कमेंट, शेअर करायला मात्र विसरू नका. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.